भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पंच्याहत्तरवा जन्मदिवस साजरा. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस आणि यानिमित्त सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत स्वच्छता पंधरवडा संपूर्ण राज्यात साजरा केला जाणार होता. या उपक्रमाअंतर्गत सर्व शासकीय आणि खाजगी I T I संस्थांनी देखील आपल्या कार्यक्षेत्रातील एक गाव निवडून तेथे स्वच्छता अभियान राबवावे याबाबतचे शासनाकडून परिपत्रक विभागास प्राप्त झाले. त्या अनुषंगाने नांदगाव तालुक्यातील पोखरी या गावी औद्योगिक प्रशिक्षण संस्था नांदगाव यांच्या वतीनं स्वच्छता अभियान राबवण्यात आले. सदर स्वच्छता अभियानाची सुरुवात पोखरी गावचे सरपंच ॲडव्होकेट किरण गायकवाड तसेच उपसरपंच सौ देवरे, ग्रामविकास अधिकारी सतीश शिंदे तसेच संस्थेचे गटनिर्देशक निकुम सर आणि ग्रामस्थ यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामस्वच्छता आणि वृक्षारोपण आदी उपक्रम या निमित्ताने राबवण्यात आले. तसेच पोखरी गावचे सरपंच गायकवाड यांच्यातर्फे प्रशिक्षणार्थींना अल्पोपहाराचे वाटप देखील करण्यात आले. या स्वच्छता अभियानात संस्थेचे सर्व कर्मचारी, ग्रामस्थ, प्रशिक्षणार्थी आणि प्रशिक्षणार्थिनी सहभागी झाल्या होत्या. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्राव गावचे सेवानिवृत्त मेजर राजेंद्र पवार यांनी विशेष परिश्रम घेतले. याबाबत त्यांचे संस्थेचे गटनिदेशक आणि सरपंच यांनी विशेष आभार मानले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव तालुका प्रतिनिधी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.